श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य गुरुदेवांच्या अमृतमयी हितोपदेशातील परमार्थ या विषयावरील मार्गदर्शन आपण श्रवण करणार आहोत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मनुष्य जीवनामध्ये सुख हे दोन प्रकारचे असते. एक म्हणजे ऐहिक सुख, ज्यामध्ये मला जे पाहिजे तेच मिळावे. बहुतेक हे सर्व प्रापंचिकच सुख असते, अशी सुखाची कल्पना असते. आणि दुसऱ्या प्रकारचे सुख म्हणजे मला काहीही नको, जे आहे त्यातच आनंद आहे, समाधान आहे. आणि ज्यात समाधान आहे त्यालाच पारमार्थिक सुख असे म्हणतात. परमार्थ म्हणजे नेमके काय? तर परमार्थ ही एक साधना आहे, ही एक सात्विक वृत्ती आहे. परमार्थ हे कर्म आहे. हे कर्म कसे असते? तर अत्यंत कर्तव्य बुद्धीने केलेले, आनंदाने केलेले आणि सातत्याने केलेले कर्म म्हणजेच परमार्थ. मुक्ती मिळविण्याचा मार्ग म्हणजे परमार्थ. जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटका करून घेणे असे अत्यंत श्रेष्ठ असे उद्दिष्ट परमार्थामध्ये असावे. आपले कल्याण व्हावे, पण आपल्याबरोबर इतरांचेही कल्याणच व्हावे अशी भावना असावी. कारण ईश्वर हे एकमेव सत्य आहे व तेच चिरकाल टिकणारे आहे, बाकी सर्व नाश पावणारे आहे. म्हणून त्या नाश पावणाऱ्या गोष्टींचा खूप हव्यास धरू नये. परमार्थाची भक्ती ही पायवाट आहे. भक्तीने ज्ञानही संपादन करता येते. देव हा भावाचा भुकेला असतो. परमेश्वराशिवाय दुसरा कोणीही आपला तारणहार नाही असा दृढ विश्वास बाळगला की ईश्वरच आपल्याला गुरूंची भेट घालून देतो. म्हणून आपल्या गुरुवचनांवर पूर्ण श्रद्धा ठेवून आपले कर्तव्य केले, गुरुसेवा केली तर परमार्थ साध्य होतो. त्यासाठी प्रपंच सोडायची काही आवश्यकता नाही. प्रपंच हा प्रारब्धाने होतो, तर परमार्थ हा कृतीनेच करावा लागतो. परमार्थ साधनेत प्रपंच असावाच, म्हणजे निराशा येत नाही. प्रपंचामध्ये स्त्री ही अडथळा नसून पूरकच आहे. उदाहरण पाहायचे झाले तर संत तुकाराम महाराज त्यांच्या पत्नीने प्रपंच सांभाळला म्हणून तुकारामांना परमार्थ साधता आला. संत एकनाथ महाराजांचे उदाहरण हे आपल्यासाठी आदर्शच आहे. त्यांच्या पत्नी गिरिजाबाई यांचे पूर्ण सहकार्य असल्याने दोघांनाही उत्तम परमार्थ साधता आला.
परमार्थामध्ये किंचितही स्वार्थ नको. आपण जे कर्म करतो त्याचा पूर्णपणे आनंद मिळाला पाहिजे, समाधान मिळालं पाहिजे. मग ते कर्म लहान असो की मोठे असो, ते देवपूजा असेल, जप ध्यान असेल, दानधर्म असेल किंवा आईवडिलांची सेवा असेल, गुरुसेवा असेल, कोणत्याही प्रकारची असो, त्यामध्ये दृढ श्रद्धा आणि सातत्य हवे. ठरविलेल्या नियमात सतत बदल नको, अविश्वास नको. आपण काय करतो, कसे करतो, किती करतो याचा कधीही दिखावा नको. पुंडलिकाने आईवडिलांची सेवा केली. नित्य उपासनेतून शक्ती निर्माण होते. रात्रीच्या निद्रेनंतर जी शक्ती प्राप्त होते ती सर्व प्रपंचात न वापरता परमार्थ करण्यात वापरली तरच तिचे सार्थक होते. पारमार्थिक विचार सहजपणे यायला पाहिजेत आणि त्यामध्ये आपण स्वतः व ईश्वर हे दोघेच आहोत ही भावना पक्की झाली की मन एकाग्र व्हायला मदत होते. आणि अशा वेळी गुरुभेट झाली तर आपला परमार्थ अगदी उच्च अवस्थेला जातो. उच्च अवस्थेला जातो म्हणजे काय, तर आपला अहंकार नाहीसा होतो, मनातील शंका निघून जातात. म्हणतात ना, विद्या विनयेन शोभते. वैराग्यशील होऊन ईश्वराबद्दल, आपल्या गुरूंबद्दल अतूट असे प्रेम वाटू लागणे हेच परमार्थाचं साध्य आहे आणि हीच खरी भक्ती आहे. सामान्य माणसांनी परमार्थ कसा काय साध्य करावा? एक तर जीवनात गुरूंची अत्यंत आवश्यकता आहे, त्याशिवाय योग्य मार्गदर्शन मिळत नाही. देव हाच धर्म आणि धर्म हाच देव हे गुरुसहवासातच शिकायला मिळते. वयाच्या 50 नंतर तर जास्तीत जास्त परमार्थातच लक्ष घालावे. विद्यादान, आरोग्यदान हा धर्माचाच एक भाग आहे. संसारासाठी पैसे कमावताना अत्यंत सचोटीने वागावे. मिळालेल्या पैशातील काही भाग चांगल्या कार्यासाठी दानधर्म करावा. एवढं केले तरी सध्याच्या काळात गृहस्थाच्या दृष्टीने धर्माचरण म्हणजेच परमार्थ होईल. श्री रामकृष्णार्पणमस्तू. यासाठी संदर्भ ग्रंथ गुरुवाणी पुष्प 5.